धन आहे तर सर्व आहे, धनाविना जीवन व्यर्थ आहे. ही पंचतंत्र कथा आपल्याला सांगत आहे. पंचतंत्र कथेमध्ये धनाविना जीवन कसे व्यर्थ असते आणि ज्याला परमेश्वर तारतो त्याला कोणी मारू शकत नाही, हेही कसं सत्य आहे ते आपण या कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत. विष्णू शर्मा त्या तीन राजकुमारांना म्हणाला, तुम्ही राहत असलेल्या त्या महिलारूप नगरात फार वर्षापूर्वी वर्धमानक नावाचा एक वैश्यपुत्र राहत होता. एके रात्री तो अंथरुणात पडला असता त्याच्या मनावर विचार येऊ लागले, आपल्याला जरी पैशाची कमतरता नसली तरी या संपत्तीत समाधान मानण्यात काय अर्थ आहे? म्हटले आहे ना, जे पैशानेही साध्य होत नाही असे या जगात काही नाही. म्हणून बुद्धिवंताने प्रयत्न करून पैसा मिळवावा. या पैशात केवढं प्रचंड सामर्थ्य आहे. ज्याच्याकडे पैसा असतो त्याला मित्र असतात, ज्याच्यापाशी पैसा असतो त्याला नातेवाईक मिळतात, ज्याच्याजवळ पैसा असतो तो त्या जगात श्रेष्ठ पुरुष मानला जातो आणि ज्याच्याजवळ पैसा असतो तोच विद्वान म्हणून समजला जातो. हे खरं आहे. या जगात श्रीमंत लोक जरी परके असले तरी त्यांना आपले मानले जाते आणि दरिद्री जरी आपले नातेवाईक असले तरी त्यांना वाईट समजून दूर लोटले जाते. तसेच एखादा श्रीमंत माणूस अपूजनीय असला तरी त्याची पूजा केली जाते आणि ज्याच्याकडे चुकूनही जाऊ नये असा जरी तो असला तरी त्याच्याकडे जाणे योग्य ठरते आणि तो वंदन करण्याच्या दृष्टीनेही कितीही अपात्र असला तरी त्याला वंदन केले जाते. शिवाय ज्याच्यापाशी धन आहे अशी माणसे तरुणासारखी वागतात, तर धनहीन तरुण असले तरी ते वृद्धासारखे वागतात. पण ती संपत्ती कोणत्या तऱ्हेने मिळवायची? कारण संपत्ती मिळवायचे एकूण 6 मार्ग आहेत. पहिला मार्ग भिक्षा मागणे, दुसरी राजाची सेवा करणे, तिसरी शेती करणे, चौथी विद्यादान करणे, सावकारी करणे आणि सहावा व्यापार करणे. त्यापैकी भीक मागून धन मिळवणे हे लाजिरवाणे असते. राजाची सेवा तशी वाईट नसते, पण त्याची मर्जी केव्हा फिरेल याची शाश्वती नसते. शेती पिकवणं न पिकणं हे सर्वस्वी पावसाच्या लहरीवर अवलंबून असतं. विद्यादान करणं हे चांगलं जरी असलं तरी पूर्वीच्या काळी विद्यार्थी हे जे काही इच्छेला येईल ते गुरुला देत असल्याने त्या अल्प उत्पन्नावरच गुरुला आपले आयुष्य बहुधा दारिद्र्यातच घालवावे लागते. सावकारीला शरीराला कष्ट कमी, पण सावकाराचा पैसा कर्ज म्हणून दुसऱ्याच्या हाती जातो आणि त्या ऋणकोने हात वर केले तर धनको पार बुडून जातो. त्या दृष्टीने व्यापार हा सर्वोत्तम. त्यातून इथल्या वस्तू बाहेरगावी, बाहेरगावच्या वस्तू इथं आणून विकण्याचा व्यापार हाच फायदेशीर असतो. म्हणजे या सहापैकी व्यापार हा सर्वात चांगला मार्ग पैसे कमवण्याचा आहे, धन कमवण्याचा आहे. मनात हा विचार येताच वर्धमानाने आपल्या गावात निर्माण होणाऱ्या वस्तू मथुरेस व मथुरेत तयार होणाऱ्या वस्तू आपल्या गावी आणून विकण्याचे ठरवले. त्याप्रमाणे आपल्या गाडीला संजीवक व नंदक नावाचे बैल जुंपून विकायला मालगाडीत भरून भरपूर व बरोबर 2-3 सेवक घेऊन नजीकच्या शुभ मुहूर्तावर मथुरेला मार्गाला लागला. म्हणजे माल त्यानं गाडीत भरपूर प्रमाणात भरलेला आहे आणि तो मथुरेला विकण्यासाठी निघालेला आहे. वाटेत लागलेला घनदाट वनातून वाहणाऱ्या यमुना नदीच्या काठाने बैलगाडी चालली असता तिला जुंपलेल्या संजीवक बैलाचा पाय मुरगळला. त्याला पुढे चालणे अशक्य झाले. पण वर्धमानाने आपल्या दोन सेवकांना त्या बैलाच्या सेवेसाठी मागे ठेवले आणि जवळच्याच एका गावातून एका नव्या बैलाची खरेदी केली. त्याला गाडीला जुंपले व उरलेल्या सेवकासह त्याने मथुरेस प्रयाण केले. आता या ठिकाणी वर्धमानाने दोन सेवकांना मागे ठेवलेले आहे. संजीवक बैलाची सेवा करण्यासाठी त्याने मागे ठेवलेल्या दोन सेवकांना जेमतेम 2 दिवस त्या संजीवक बैलाची सेवा केली. पण वाघ सिंहांनी भरलेल्या त्या अरण्यात राहणे धोक्याचे आहे असा विचार करून ते सेवक ते बैलाला तसाच सोडून धन्याला गाठण्याकरिता मथुरेस गेले. बघा, या ठिकाणी धन महत्त्वाचं असल्याकारणानं ते सेवक त्या धन्याच्या पाठीमागून गेलेले आहेत. त्याला खोटेच म्हणाले धनी.